जसं आता आपण म्हणतोय की आपण हा पालघरला चाललोय आणि पालघरमध्ये पोहोचलेलो, पण इच्छित स्थळी जायला आपल्याला उशीर होतोय. आणि हा पुढे जाऊन सुरतचा रोड आहे, हा सुरत गुजरात हायवे आहे हा. आणि आता केंद्र सरकार भाजपचं आहे, पंतप्रधान जे आहेत पंतप्रधानांचं राज्य आहे पुढे गुजरात, आणि त्याला लागून हा रस्ता आहे. मात्र या रस्त्याची अतिशय द-, दयनीय अवस्था कशी काय, कारण मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध असून सुद्धा हा रस्ताच एवढा पाठीमागे कसा आहे किंवा एवढा खड्ड्यांनी भरलेला कसा आहे. जर केंद्रीय मंत्री म्हणजे नितीन गडकरी जे आहेत त्यांनी नागपूर म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देशामध्ये ठिकठिकाणी समृद्धी महामार्ग किंवा अतिशय मोठे महामार्ग तिथे सुरू केलेले आहेत आणि चांगल्या स्थितीत आहेत. मात्र मुंबईपासून काही अंतरावर असलेला हा जर आपण महामार्ग पाहिला तर अतिशय वाईट अवस्था आहे, म्हणजे अतिशय वाईट. आणि मला वाटतं सुरत म्हणूया आपण, गुजरातमधनं मोठ्या प्रमाणात इथे जड वाहतूक होत असते आणि त्यांना मला वाटतं खूप अख्खा दिवस त्यांना या वाहतुकीमध्येच घालवावा लागत असेल, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात या रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे इथे आपण पाहतोय की रांगा लागलेल्या आहेत वाहनांच्या आणि अपघातांचं प्रमाण सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात आहे. तसंच पाहायला गेलं तर आपण अशा पद्धतीनं मुंबईपासून काही अंतरावर जर आपली ही स्थिती असेल तर मग आपण पूर्ण देशाचा विचार केला किंवा राज्याच्या इतर भागांमध्ये आता पावसामध्ये कसे कसे रस्ते असतील याची सुद्धा आपण जस्ट विचार करू शकतो. मला वाटतं काही ठिकाणी तर कामासाठी आत्ता रस्ते खोदून ठेवलेले आहेत, तर ही कुठली वेळ आहे पावसाच्या वेळेस? कारण आपण पाहतोय की जवळपास इथे एक तास झाला आम्ही इथेच अजून आहोत आणि रांगा लागलेल्या आहेत. तर प्रशासनाने याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि मला वाटतं इथे चांगल्या दर्जाचं सामान वापरून चांगले रस्ते झाले पाहिजेत. तर मला वाटतं ही Satark Police Times न्यूजतर्फे आम्ही मागणी करतोय.